शेजाऱ्यासोबत वाद झाल्यानंतर बाहेरगावी जात असताना अकोल्यातील एका परिवाराचा अपघात झाला. या अपघातात त्यांची 5 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय, तर मुलीच्या वडिलांना मोठी दुखापत झाली. शेजारीसोबत वाद झाल्यानंतर हे कुटुंब बाहेरगावी निघाले असता जिल्ह्यातील चोहट्टा बाजारजवळ अपघात झाला. यामध्ये 5 वर्षीय परीचा मृत्यू झाला असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. शेजारी विरुद्ध कारवाई करण्याच्या मागणीसाठी हे कुटुंब मृतदेहासोबत शहरातील सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्यात पोहोचले. मात्र घटनेच्या दिवशी या कुटुंबियांनी कोणतीही तक्रार दिली नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचं पोलिसांनी या परिवाराला सल्ला देत समजूत काढली. मात्र या प्रकरणात अद्यापही कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही.
जे प्रकार असा आहे की जी महिला आहे भारती शंकर अंजनगावकर, ही तिचा 5 वर्षाच्या मुली परी तिचा मृतदेह घेऊन पोलीस स्टेशनला आली होती. सदर प्रकाराची घटना अशी आहे की काल त्यांचा आंबेडकर नगरमध्ये राहणारा की करण कंकाळ ह्या परिवाराशी त्या महिलेचे वाद झाले होते. वाद झाल्यानंतर सदर महिला तिच्या पती आणि ह्या लहान मुलीसोबत चोट्टा बाजार येथे गेले होते. चोट्टा बाजार परिसरामध्ये यांचा अपघात झाला. अपघातात त्या महिलेच्या पतीला जबर मारहाण, आपलं दुखापत झाली असून ह्या परी शंकर अंजनगावकर हिचा तिच्यात मृत्यू झालेला आहे. ती महिला सदर मृतदेह आणि काल जी घटना आंबेडकर नगरमध्ये झाली त्या संदर्भात त्यांनी काल रात्री पोलीस स्टेशनला कुठलीही तक्रार दिलेली नव्हती. पोलीस स्टेशनला याबाबत माहिती नव्हती. आज आल्यानंतर त्यांनी ती माहिती दिली. मग आम्ही त्यांना सर्व समजावून सांगितलं की पोस्टमॉर्टम झालेला आहे आणि मृतदेहाची कुठलीही अवहेलना न करता आपण पहिले अंत्यविधी पूर्ण करा. अंत्यविधी पूर्ण झाल्यानंतर पुढील तुमची कायदेशीर काय तक्रार असेल ती घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल, याबाबत त्यांना समजून सांगितलं.